मित्रांनो मित्रांनो राज्यातील शेतकरी थकीत असलेला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता कधी मिळणार या प्रतीक्षेत असतानाच एक नवी बातमी समोर आली आहे. ती म्हणजे शेतकऱ्यांना PM Kisan आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनेचे हप्ते एकत्रितपणे दिले जाणार आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा केले जाणार. आणि या अनुषंगाने बऱ्याच साऱ्या कमेंट, बरेच सारे प्रश्न येतात ही की खरंच शेतकऱ्यांना खात्यामध्ये चार हजार रुपये जमा होणार का? तर मित्रांनो, मुळात प्रश्न होता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये तरी जमा होणार का? नमो शेतकरी योजना खरंच सरकार चालवते का? ते कधी वितरित करणार वगैरे वगैरे. पण आता याला जोड लागली ती म्हणजे पी एम किसानच्या पुढच्या हप्त्याची सुद्धा. बऱ्याच वेळा काय होतं की पी एम किसान योजनेचा कालावधी सुरू झाल्यानंतर ते योजनेच्या संदर्भातील बातम्या यायला सुरू होतात आणि याच्या काही प्रक्रिया असताना आता पी एम किसान योजना सन्मान निधी योजनेच्या आर एफ टी साईन व्हायला सुरू झालेली आहे आणि एफ टी ओ जनरेट होणार आहे. आणि याच अनुषंगाने त्यांना बऱ्याच लगेच पेपरला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, एकंदरीत वीस फेब्रुवारीनंतर पी एम किसानचा पुढील हप्ता वितरित केला जाणार आहे आणि परंतु त्यापूर्वी आता नमो शेतकरी हप्ता येण्याच्या पार्श्वभूतीत हा हप्ता दिला जाणार अशा प्रकारची बातमी पेरली जाते आणि याच अनुषंगाने शेतकऱ्यांना पुन्हा अपेक्षा वाढलेल्या आहेत, पुन्हा आतुरता लागलेली आहे. आणि त्या दोन्ही हप्त्याच्या एकत्रितपणे येण्याचे एकंदरीत आपण पाहिलं होतं की महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर काही कालावधी मिळाला आणि त्यानंतर त्यामध्ये राज्य सरकार या नमो शेतकरीच्या हप्त्याच्या संदर्भातील घोषणा करणार आहे आणि अशा प्रकारे अपेक्षा होत्या. एकंदरीत आपण पाहिलेलं की थकीत असलेला मानधन किंवा चालू असलेले मानधन वितरित करण्यासाठी निवडणूक आयोग करत आहे आणि याच पार्श्वभूमीवरती जो थकीत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता आहे जो नोव्हेंबरपूर्वी वितरित होणं गरजेचं होतं किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये वितरित होणं गरजेचं होतं, हा हप्ता वितरित करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून प्रक्रिया प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आणि यापूर्वीसुद्धा आपण पाहिलं होतं की लाभार्थ्यांची यादी फायनल करणं असं असलं असेल, निधीसाठी उपलब्ध असेल, या प्रक्रिया सुरू करण्यात आली आले असली तरी साधारणपणे अठराशे पन्नास ते नऊशे कोटी अशा प्रकारच्या निधीची या ठिकाणी काही वित्त विभागाकडून मागणी करण्यात आलेली आहे आणि याच पार्श्वती हा निधी आता वितरित कर केला जाणार आहे. अद्याप याचा जी आर आलेला नाही आणि जी आर साधारणपणे येऊ शकतो. जी आर आल्यानंतर देखील अपडेट घेणार आहे, परंतु हा निधी आल्यानंतर हा फक्त आणि फक्त थकीत असलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठव्या हप्त्यासाठी येणार आहे आणि शेतकरी आणि शेतकऱ्यांना जो काही हप्ता वितरित केला जाईल तो साधारणपणे जानेवारीच्या एंडपासून फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत तो फक्त आणि फक्त नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या त्या आठव्या हप्त्याच्या असणार आहे. आणि आता हा हप्ता निवडणुकीच्या पार्श्वभोवती वितरित केला जाणार आहे. आणि सर्वांना माहीत आहे, आपण ज्यामध्ये सांगितलं की किंवा काही सांगितलं, आता निवड निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या ग्रामीण भागातील आहेत आणि त्या दिल्या तर शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. या सर्व बाबींचा आपल्या सर्वांना माहिती न्यूज वर्तमानपत्र आणि आहे आणि त्याच अनुषंगाने बातम्या चालवत आहेत. परंतु हा हप्ता पुन्हा द्यायला अडवला जाईल का किंवा निवडणुकीत त्याला अड अडकाट येईल का, तर काही येऊ शक शकत नाही, कारण हा हप्ता जो आहे तो नियमित आणि थकीत आहे. त्यामुळे ही वेतन देण्यासाठी, मानधन देण्यासाठी याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मजा घेऊ शकत नाही. फक्त आता अशाच प्रकारची निवडणुकीच्या वेळीस नेऊन जर शेतकऱ्यांना एक वाट पाहावी लागली असेल तर मात्र कुठेतरी शेतकऱ्यांच्या माध्यमातून हा विचार केला जाणार आहे. त्या याच्यामुळे शेतकऱ्याला हप्ता हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत येणार आहे आणि याच्यामध्ये प्रक्रिया पार पाडलेल्या आहेत. फक्त आता निधीच्या वितरणासाठी जाहीर येऊन तारीख जाहीर झाल्यानंतर हा जानेवारी एंड ते फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात वितरित केला जाऊ शकतो. परंतु येणारा हप्ता हा नम नमो शेतकरीचाच असणार आहे आणि पी एम किसानचा हप्ता हा फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये किंवा चौथ्या आठवड्यामध्ये दिला जाऊ शकतो. आता बजेटमध्ये त्यांच्या तरतुदी केल्या जातील. बजेटमध्ये त्यांच्या संदर्भातील बऱ्याच साऱ्या वाढ करण्यासाठी ज्या मागण्या आलेल्या आहेत त्या आता केंद्रीय बजेटमध्ये काय काय मागण्या पूर्ण केल्या जातात हे फे एक फेब्रुवारी समजा आणि त्यानंतर साधारणपणे वीस ते बावीस फेब्रुवारीनंतर या पी एम किसानच्या पुढील हप्त्याचं वितरण केलं जाऊ शकतं. याच्यामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणात विचारल्या गेलेल्या प्रश्नाची एक महत्त्वाची अशी माहिती होती आणि ती आपणास नक्की उपयोगी पडली असेल. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.